बातमी आहे लालबागच्या राजाची. लालबागच्या राजाच्या स्वागत द्वारावर आता तिरुपती बालाजींचं भव्य स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं आहे. लालबागच्या राजाच्या स्वागत द्वारावर आता तिरुपती बालाजींचं भव्य स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं आहे. वंतारा थीमने आता साऱ्यांचं लक्ष देखील वेधलं आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर लालबागच्या राजाचं स्वागत अत्यंत देखणं आणि भव्य स्वरूपात करण्यात आलं आहे. यंदा स्वागत द्वारावर तिरुपती बालाजींचं दर्शन आपल्याला लाभत आहे आणि मंदिराच्या पार्श्वभूमीवर साकारलेलं हे सौंदर्य दिमाखात आता उठून दिसत आहे. आणि विशेष म्हणजे स्वागतद्वारावर साकारण्यात आलेल्या भव्य हत्तीची प्रतिमा नागरिकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू आता ठरत आहे. लालबागच्या राजाचं स्वागतद्वारावर तिरुपती बालाजींचं भव्य स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे स्वागतद्वारावर साकारण्यात आलेल्या भव्य हत्तीची प्रतिमा नागरिकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहे. आणि यासोबतच आता जामनगर येथील वंतारा जंगल सफारी प्रकल्पाच्या थीमवर आधारित हे सजावट पुन्हा एकदा लालबागमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यामुळेच आता पर्यावरण आणि सृष्टी सौंदर्याचा संदेशही यामधून देण्यात येत आहे.